संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना धमकीचे आणि जे परळी पर्यटन जे म्हणतो तिथून धमकीचे फोन आले, मध्यस्थी लोक धरलेत. मी एकच सांगतो मराठा समाजाच्या वतीने, पाटलांच्या केसालाही धक्का लागला तो हा महाराष्ट्र परत एवढ्या मोठ्या पद्धतीने पेटणार ना, ह्या सरकारला पेलवणार नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, जे परळीवाले तिथं बसलेत ते नाव येत आहेत, पाटलांनी नाव घेतलं मुंडेंचं, त्या मुंडेंना पण सांगतो हा समाज आत्तापर्यंत शांत होता, शांत राहून द्या. आणि पाटलांना अशा पद्धतीने आम्ही कधीच भीक घातली नाही. पाटलांनी काल सांगितलं का अशा धमक्यांना आम्ही भीक घालत नाही, पण पाटलाचं संरक्षण करायला पोलीस यंत्रणेची गरज नाही, आम्ही मराठा सेवकच खूप झालो. मागणी आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांकडे एवढीच केली का तातडीने आता शोध घेण्यात यावा आणि जे जे आरोपी असतील, जे वरच्या लेवलला जे गोष्टी घडतायत, पाटलांनी काल सगळ्यांचे नावं घेतले, त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यावी ही आमची मागणी आहे. पाटलांना काल झेड प्लस सुरक्षा द्यावी अशी आम्ही पण मागणी केलेली आहे. पाटलांनी जरी ती नाकारली असेल किंवा मागितली असेल, पण आमच्या मराठा सेवक म्हणून सगळ्यांची मागणी आहे का त्यांना तातडीने झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत, मराठ्यांचे आराध्य दैवत आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर जो काही भ्याड हल्ल्याचं कट कारस्थान रचून जे काही फोन आले त्या कृत्याचा आम्ही मराठा सर्व महाराष्ट्रातील, भारत देशातील सर्व मराठा समाज या कृत्याचा निषेध करतो. आणि आत्ताच आमच्या भगिनींनी औरंगजेबाची गोष्ट सांगितली, तर त्याच पद्धतीने जसं शंभूराजांचा वध करण्यासाठी जसं आमचेच लोक हाताशी धरून ज्या पद्धतीने केलं, तर राजा एक गेलाय, दुसरा राजा आम्ही गमावणार नाही. आणि तो राजांना गमावण्यासाठी आम्हाला आम-, काय करावं लागेल किंवा कोणती ॲक्शन घ्यावी लागेल त्यासाठी कुठल्याच समाजाचा बांधव हा मागं पुढे पाहणार नाही. उद्या जर प्रशासनाने याची जर दखल घेतली नाही तर नाईलाज असतो समाजाला, आमच्यासारख्या छोट्या मोठ्या मावळ्यांना, कार्यकर्त्यांना कायदा हातात घ्यावा लागेल. तर तो कायदा हातात घ्यायला लावू नये अशी माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे. तर दादांच्या सुरक्षेसाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिले. सर्व समाज बांधव आपल्या आपल्या पद्धतीने प्रतिनिधित्व करण्यासाठी या ठिकाणी हजर होता. धन्यवाद.
हे गेल्या तीन चार दिवसापासून जे महाराष्ट्राचं वातावरण तापलंय याचं कारण म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलाच्या खुनाचा हा जो कट आहे हा कट शिजलेला सिद्ध झालेला आहे. प्रथमतः त्यांना अन्नामधून विषबाधा देण्याचा प्रयत्न झाला, त्यानंतर पुन्हा त्यांच्या अंगावर गाडी घालण्याचा जुन्नरमध्येही तो प्रयत्न झाला. हे कटाचेच तो भाग आहे आणि काल तो कट मनोजदादांनी स्वतः सिद्ध करून दाखवला आहे. त्यांच्या कॅशेट हे खरं म्हणजे पोलीस डिपार्टमेंटचं काम होतं, परंतु तसं आमचे मराठा सैनिक सगळे जागृत होते, परंतु आता आम्हालाही तेवढं धाड राहून चालणार नाही. आता जर तुम्ही जरांगे साहेबांना आता संरक्षण दिलं नाही, ते मागणारच नाहीत. खरा छत्रपती कधीच मागत नाही. राजे शंभूजी होऊन गेले, सर्व होऊन गेले, कधी आम्ही मागितलेलं नाहीये. पण शासन जाणून बुजून कटकारस्थान करताय का काय? तात्काळ यांना अटक झाली पाहिजे, त्या मुंडेला ताबडतोब अटक झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.